स्वामी म्हणतात, टेन्शन घ्यायचे नाही, कोणाचे वाईट करायचे नाही, फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून आयुष्य बिनधास्त जगायचे. स्वामींचे नाम तल्लीनतेने, आत्मीयतेने, एका चालीमध्ये व मनाला गोडी लागेल असे म्हणावे. स्वामींच्या नित्य नामस्मरणाने मनात सकारात्मक विचार येतात, चित्त शुद्ध होते, मन शांत होते, आपल्याला उत्तम यश मिळते, कर्ज व आर्थिक अडचणी कमी होतात. आपले जीवन हळूहळू समृद्धीकडे जाते. आपण आपल्या आयुष्यात प्रचंड प्रगती करू शकतो. आपल्याला हवे ते मिळवू शकतो. आपलं अस्वस्थ मन प्रचंड स्थिर होतं आणि आपल्याला सुख शांती आयुष्यामध्ये प्राप्त होते. स्वामी नाम हे अतिशय सकारात्मक आणि पवित्र नाम आहे. त्या नामाला तुम्ही कधीही विसरू नका. स्वामी तुम्हाला कधीच विसरणार नाहीत.